राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा व्यापारी बँकेचे संचालक निवृत्ती अरिंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय, संभाजी रोड, देवळाली गाव, नाशिक रोड येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयीन जीवनापासून विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून निवृत्ती अरिंगळे यांनी समाजकारण आणि राजकारणाला सुरुवात केली. त्यात त्यांना यशही येत गेलं. निवृत्ती महाराज अरिंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये नाशिक रोड परिसरातील गोरगरीब कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींचे नेत्र तपासणी करण्यात आली. ज्येष्ठ व्यक्तींनी निवृत्ती अरिंगळे यांनी भविष्यात खूप मोठ्या पदावर विराजमान व्हावे असे आशीर्वाद दिले. या कार्यक्रम प्रसंगी आमदार सरोज आहेर, नाशिक रोड ब्लॉक अध्यक्ष मनोहर कोरडे, माजी नगरसेवक जगदीश पवार, सूर्यकांत लवटे, वसंतराव अरिंगळे, विक्रम कोठुळे, विक्रम बोराडे, प्रशांत वाघ, मंगेश लांडगे, जमशेद शेख, सुरेश महानुभव, मस्ता रितेश केदारे, राकेश कांबळे, चैतन्य देशमुख, बाळासाहेब मते, दौलतराव रमेश ताजनपुरे, सागर कोरडे, राहुल तुपे, भगवान गीते, दत्ता वाघ, प्रकाश पाळदे, संजय बोडके, अशोक केदारे, शंकरशेठ औशीकर, सुरेश शेठ, दिलीप ठाकूर, अशोक केदारे, हेमंत कांबळे, राजेंद्र लहानगे, सोनू वायकर आदी राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोहर कोरडे यांनी निवृत्ती अरिंगळे यांना शुभेच्छा दिल्या.
पक्षाचे नेते, या नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व आमचे नेते, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय निवृत्तीराव अरिंगळे यांचा आज तेवीस जानेवारीच्या दिवशी वाढदिवस आहे. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अशा थोर नेत्यांबरोबर आज निवृत्ती अरिंगळे यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. सहकार क्षेत्रामध्ये नाशिक कारखान्यामध्ये संचालक पद भूषवलं आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेमध्ये अनेक वर्षापासून चेअरमन आहेत, संचालक आहेत. एकोणावीसशे नव्वद नव नव्वदपासून ते व्यापारी बँकेत संचालक म्हणून काम करत आहेत. शेतकरी असेल, कामगार असेल, नागरिकांची सेवा बँकेच्या माध्यमातून ते करत आहेत. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे माजी सभापती म्हणून महानगरपालिकेमध्ये अनेक वेळा नगरसेवक पद भूषवला भूषवलेले आमचे निवृत्ती निवृत्तीराव अरिंगळे आज त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक शहराच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नाशिक रोड विभागाच्या वतीनं भरगच्च असं कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या संपर्क कार्यालयात देवळाली गाव येथे एस एम बी टी संस्थेच्या मार्फत, दवाखान्याच्या मार्फत या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी, त्याचबरोबर मोफत नेत्रबिंदू शस्त्रक्रिया असा या गरिबांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी आम्ही उपक्रम राबविला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सतत निवृत्तीरावांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. त्याचबरोबर दुर्गादेवी मंदिरामध्ये नाशिक रोडला सायंकाळी गरजूंना ब्लँकेटचं वाटप करण्यात येणार आहे. अशा या उपक्रमाच्या निमित्ताने सामाजिक काम म्हणून राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या या नेत्याला उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं निवृत्तीराव अरिंगळे यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर.
तसेच रात्री त्यांचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांनी केक कापून शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.